सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्रावण महिना चालू होत आहे, तर श्रावण महिन्यानिमित्त आपण अनेक सेवा उपासना करणार आहोत. तर या श्रावणात शिवलीलामृत पारायण कसं करावं याबद्दल आज आपण माहिती घेणार आहोत. ज्या कुणाला श्रावण महिन्यात शिवलीलामृत पारायणाला संकल्पयुक्त साप्ताहिक वाचनासाठी बसायचं असेल त्यांच्यासाठी ही माहिती आहे. तर शिवलीलामृत पारायण का करावं हे पहिलं तर सांगते. जर तुमच्या आयुष्यात अनेक अडचणी असतील, संतानप्राप्ती हवी असेल, संतान वाईट मार्गाने चालले असतील, संपत्ती आर्थिक चणचण ज्यांना असेल, लग्न जमत नसेल, प्रमोशन होत नसेल, नोकरी लागत नसेल, तर अशा सर्वांनी ज्यांच्या आयुष्यात या सर्व अडचणी आहेत अशा सर्वांनी तुमच्या कोणतीही इच्छापूर्तीसाठी शिवलीलामृत या दिव्य ग्रंथाचं पारायण केलं जातं. तर हे पवित्र असा दिव्य ग्रंथ आहे. ज्याप्रमाणे गुरुचरित्र हा कामधेनू समजला जातो, त्याचप्रमाणे शिवलीलामृतसुद्धा अतिशय दिव्य अनुभूती देणारा ग्रंथ आहे. तर याचं पारायण कुणी करू श कुणीही करू शकतं, याला कोणतंच बंधन नाही. ज्याची इच्छा असेल त्यांनी शुचिर्भूतता मनाची पाळून व सात दिवसाचे नियम पाळून या पारायणाला बसावं. आता नियम काय आहेत, तर हे पारायण सात दिवसात करायचं असतं. या ग्रंथामध्ये चौदा अध्याय आहेत, तर सात दिवसात दररोज दोन दोन अध्याय याप्रमाणे सात दिवसात हे पारायण होतं. पारायणाला सुरुवात तुम्ही सोमवारपासून करू शकता. श्रावण महिन्यात पाच सोमवार पडत आहे. तुम्ही कोणत्याही सोमवारपासून सोमवार ते सोमवार असं आठ दिवस, म्हणजे खरं तर रविवारी तुमचं हे पारायण संपेल. तुम्ही सोमवारपासून सुरुवात केल्यानंतर सात दिवसात तुमचं वाचन होईल. पुढच्या सोमवारी तुम्ही ग्रंथ उचलून ठेवू शकता. आता ग्रंथसाठी वेगळी मांडणी असते का, तर नाही. तुम्ही एक पाट घ्या, त्यावर लाल पांढरं तुमच्याकडे जे वस्त्र असेल ते अंथरा, त्यावर शिवलीलामृत हा ग्रंथ ठेवा, तो देवासमोर ठेवा. तुमचा देवारा जर वरती असेल टांगलेला, शक्यतो टांगलेला देवारा नसावा, तो जमिनीबरोबर असावा. तर देवाऱ्यासमोर हे पूजेची मांडणी करा. आता ज्यांची जागा कमी आहे त्यांना ॲडजस्टमेंट करावी लागते, तर त्यांनी तो ग्रंथ त्या देवाऱ्याच्या खाली जरी ठेवला तरी चालेल. तो सात दिवस ग्रंथ पुन्हा हलवायचा नाही. सात दिवस तुमचं पारायण झाल्यानंतर आठव्या दिवशी तो ग्रंथ तुम्ही उचलून ठेवू शकता. तर या पद्धतीने सप्ताहाचे वाचन असतं. त्यानंतर आता संकल्पयुक्त सेवा जर तुम्ही करणार असाल तर संकल्पयुक्त सेवा करताना तुम्हाला काय करायचं आहे, तर पहिल्या दिवशी म्हणजे सोमवारी किंवा आदल्या दिवशी रविवारी भगवान शिवांच्या मंदिरात जाऊन अकरा बेलपान जाताना न्यायची व अकरा बेलपान ओम नमः शिवाय व महिलांनी नमः शिवाय असं म्हणत अर्पण करायची व भगवान शिवांना सांगायचं की मी या या सेवेसाठी बसणार आहोत, तर ही सेवा माझ्याकडून तुम्ही पूर्ण करून घ्या व घरी यायचं व तुम्ही सोमवारी या सेवेला सुरुवात करू शकता.
आता हा ग्रंथ का वाचायचा तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल तर या ग्रंथात संपूर्ण माहिती दिलेली आहे की तुमचे काय म्हणजे संपत्ती, संतती, दीर्घायुष्य, गंडांतर, भय, ग्रहपीडा, पिशाच बाधा, रोगव्यथा, काहीही तुम्हाला त्रास असेल, अगदी एखाद्याची तब्येत जरी ठीक नसेल तरीही तुम्ही या ग्रंथाचं पारायण आपल्या घरात करू शकता. वर्षातून तुमच्या घरात गुरुचरित्राचे तीन पारायणं तरी कमीत कमी व्हायला हवेत. श्रावण महिन्यात शिवलीलामृत पारायण व्हायला हवं. गुरुचरित्र पारायणाला जे बसणार असतील त्यांनी अवश्य गुरुचरित्र पारायणाला बसा. पण भगवान शिवांची सेवा आपल्याकडून वर्षभर होत नाही, पण या श्रावण महिन्यात भगवान शिवांची सेवा आपल्या हातून घडावी यासाठी शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण घडावं. अध्याय अतिशय सुंदर आहेत, मी यापूर्वीही वाचन केलेलं आहे. अध्याय चौदा आहेत व पंधरावा अध्याय यात वाढवलेला आहे, तो नाही वाचला तरीही चालतो. तर चौदा अध्यायांचं वाचन करा. आता संकल्प कसा करायचा ते थोडक्यात सांगते. तर आपल्या उजव्या हातात थोडंसं पाणी दोन चमचा घ्यायचं, त्यामध्ये थोड्याशा अक्षदा फूल घ्यायचं, तुमचं नाव गोत्र उच्चारायचं व तुम्ही काय कशासाठी ही सेवा करणार आहात तर हे महादेवांना व स्वामींना सांगायचं व ते पाणी आपल्या हातातलं तामणा सोडून द्यायचं. त्यावर एक पळीभर पाणी वाहून ते संकल्प सोडणं असं याला म्हणतात. तर या पद्धतीने संकल्प सोडायचा व पारायणाला बसायचं. आता या सात दिवसात तुम्ही नियम काय पाळायचे ते तुम्हाला सांगते. मांसाहार श्रावण महिन्यात घरात केला जात नाही, तरीही जे कोणी वाचणार आहेत त्यांनी कसलाच मांसाहार करायचा नाही. कांदा लसूण संपूर्ण वर्ज्य आहे या वाचनाला. कांदा लसूण असणारे कोणतेच पदार्थ तुम्हाला खायचे नाहीत. बाकी तुम्ही सर्व पदार्थ खाऊ शकता. भात खाऊ शकता, भाजी भाकरी जी घरात बनेल ती खाऊ शकता, फक्त कांदा लसूण घातलेली नसावी. आता परान्न पूर्ण वर्ज्य आहे, तुम्ही बाहेरचं खाऊ शकत नाही. आता जे कोणी मेस मध्ये खात असतील तर त्यांनी काय करावं तर तीन वेळा गायत्री मंत्र जप करावा. गायत्री मंत्र आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकात आहे. तीन वेळा गायत्री मंत्र म्हणून क्षमा मागून मग जेवण करावं. कारण परान्न आपण का खाऊ नये तर त्यांच्या घरातील दोष आपल्याला लागतो, हे तर महत्त्वाचं, व आपण केलेली सेवा त्यांना जाते असं म्हटलं जातं, त्यामुळे वाचायचं नसतं, त्यामुळे खायचं नसतं. आता या ग्रंथामध्ये चौ पंधरा अध्याय आहेत, तुम्हाला चौदाच अध्याय वाचायचे आहेत. इच्छा असेल तर पंधरावा अध्याय वाचू शकता. त्यानंतर दररोज शिवस्तुती वाचायची. आज दोन अध्याय वाचले तर आज दोन अध्याय वाचले, उद्या दोन अध्याय पुढचे तीन आणि चौथा, परत पाचवा आणि सहावा, या पद्धतीने सात दिवसांचं तुमचं हे साप्ताहिक वाचन होणार आहे. दररोज दोन दोन अध्याय वाचल्यानंतर भगवान शिवांची आरती करायची आहे. शिवस्तुती या ग्रंथात दिलेली आहे, वाचायची आहे. एक माळ ओम नमः शिवाय किंवा एक माळ महामृत्युंजय मंत्र तुम्ही जप करायचा आहे. तर महामृत्युंजय मंत्र आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकात सुद्धा आहे, वेदोक्त आहे, पंचप्रणवयुक्त आहे. तुम्हाला जो वाचायचा असेल तर तो तुम्ही वाचू शकता किंवा फक्त ओम नमः शिवाय या मंत्राचे एकशे आठ वेळा जप करू शकता. त्यानंतर आता तर ग्रंथ दररोज हलवायचा नाही. आठव्या दिवशीच तुम्ही ग्रंथ, आज सोमवारी ग्रंथ ठेवलात तर पाटावर उचलायचा नाही, डायरेक्ट तुमचं जेव्हा वाचन होईल त्यानंतर आठ दिवसांनी ग्रंथ हलवायचा आहे. तर या पद्धतीने करा. तुम्हाला काहीही समस्या असेल, बऱ्याच महिलांना बघा त्यांचे मिस्टर नांदवत नाहीत किंवा त्यांचं कुटुंब संसार व्यवस्थित चाललेला नाही, अशांनी सुद्धा ही सेवा करू शकता. या सेवेचे अत्यंत सुंदर अनुभव आहेत आणि खरंच इच्छापूर्ती या ग्रंथाने होते. हा सुद्धा अतिशय दिव्य ग्रंथ आहे. त्यामुळे कुणीही करणार असाल तर शुचिर्भूतता पाळून व मन शुद्ध ठेवून अंतःकरणापासून मनोभावे सेवा करा. महादेव प्रसन्न होतात, अतिशय भोळे आहेत ते आणि आपल्या एका हाकेवर धावून येणारे आहेत. तर जरूर सर्वांनी वाचन करा. आता वाचन कधी करू शकता तर पहाटे उठून उठून शक्यतो वाचन करा. काळं वस्त्र वर्ज्य करायचं या सात दिवसात. पांढरं वस्त्र जास्तीत जास्त परिधान करा. पांढरं वस्त्र नसेल तर तुम्ही वाचनापुरतं घातलं तरी चालेल आणि नसेल तर तुमच्याकडे दुसऱ्या कोणत्याही रंगाचे जे कपडे असतील तर ते वा घालून तुम्ही वाचन करा. काळं वस्त्र निषिद्ध आहे आपल्यात व कोणतीही स्वामींची किंवा कोणत्याही देवांची सेवा करताना काळं वस्त्र घालायचं नाही. तर हे झाले नियम. आता पहाटे तुम्ही उठून वाचू शकता किंवा प्रदोष काळात वाचू शकता. आता प्रदोष काळ म्हणजे काय, तर जेव्हा आपल्या बघा प्रदोष काळ म्हणजे सूर्यो सूर्यास्त जेव्हा होतो, म्हणजे आपण संध्याकाळी जेव्हा म्हणतो सूर्यास्तापूर्वी एक तास व सूर्यास्तानंतर एक तास असं वाचन करायचं. या ग्रंथातले अध्याय मोठे आहेत, वाचायला दोन अडीच तास जातात. त्यामुळे तुम्ही वाचन करताना बसताना एका बैठकीत अध्याय दोन्ही वाचायचे. महिलांनी मासिक धर्म झाल्यानंतर या वाचनाला बसा. शक्यतो मासिक धर्म झाल्यानंतरच बसा, कारण याला विटाळ मासिक धर्म अजिबात या ग्रंथाला सुद्धा चालत नाही. मासिक धर्म झाल्यानंतर बसा. सुतक विटाळ आला तर पुन्हा नव्याने सेवेला सुरुवात करा. व जो ग जो ग्रंथाला वाचन करायला बसणार आहे त्यांनी अशा ठिकाणी जायचं नाही की जिथे सुतक असेल, विटाळ आला असेल, अशा घरी सात दिवस जायचं नाही. आणि ज्या दिवशी तुम्ही पारायणाला सुरुवात करणार असाल त्यापूर्वी आपलं घर स्वच्छ करून घ्यायचं आहे. घरात गोमूत्र सगळीकडे शिंपडायचं आहे. तुम्ही गादीवर झोपू शकता, सोफ्यावर बसू शकता. गुरुचरित्र पारायणा एवढी याला कडक नियम नसतात, तरीही आपण जे वस्त्र किंवा आपण जे काही वापरू झोपताना सुद्धा तेही स्वच्छ असावं. त्यावर गोमूत्र शिंपडून घ्या की आता पावसामुळे तुम्हाला धुता येणार नाही, तरीही ते स्वच्छ असावं. आणि ब्रह्मचर्याचं कडकडीत पालन या सात दिवसात तुम्हाला करायचं आहे, जे कोणी वाचायला बसणार असतील त्यांनी. प्रेग्नेंट महिला या ग्रंथाचं पारायण करू शकतात का, तर नाही. भगवान शिवांची कोणती सेवा ज्या कोणी प्रेग्नेंट महिला आहेत त्या करू शकतात, पण काही ठराविकच करू शकतात. जसं की रुद्र अभिषेक तुम्ही घरात करू शकता, मंदिरात जाऊ शकत नाही. सातव्या महिन्याच्या पुढे तर विटाळ चालू होतो व सातव्या महिन्यापुढे एवढं वाचनाला सुद्धा बसणं शक्य होत नाही. त्यामुळे प्रेग्नेंट महिलांनी भगवान शिवांच्या मंदिरात जात नाहीत व सेवा जर तुम्हाला करायची असेल तर ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करू शकता किंवा घरच्या घरी तुम्हाला जी सेवा जमेल ती सेवा तुम्ही करू शकता. शिवलीलामृत पारायणाला प्रेग्नेंट महिला बसत नाहीत.
आता हे साधे सोपे नियम आहेत आणि या नियमांचं पालन करून तुम्ही या दिव्य ग्रंथाचं जर पारायण केलं तर तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. त्याचबरोबर आता उद्यापन कसं करायचं? उद्यापन ही खूप सोपं व साधं आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, दररोज भगवान शिवांची आरती करायची. एक वेळ कोणत्याही वेळेस तुम्ही आरती करा. त्यानंतर ज्या दिवशी सांगता असेल तुमची त्या दिवशी भगवान शिवांच्या मंदिरात जाऊन तुम्हाला सव्वा किलो पांढरे तांदूळ व सव्वा मीटर पांढरे वस्त्र म मंदिरात अर्पण करायचे, दान करायचे. किंवा तिथं जर कोणी ब्राह्मण वगैरे असतील तर त्या ब्राह्मणांनासुद्धा तुम्ही ते दान केलं तरी चालेल. आता कोणीच तिथे ब्राह्मण वगैरे नसतील तर तुम्ही कोणत्याही गरीब व्यक्तीला, गरजू व्यक्तीला ते दान करू शकता. तर या पद्धतीने असं साधं सोपं हे पारायण आहे व सर्वांनी या पारायणाला बसावं. ज्यांना शक्य आहे त्यांनी पाच सोमवार पडतायत, महिन्यात कधीही या पारायणाला सोमवारपासून सुरुवात करू शकता. दिलेल्या नियमांप्रमाणे याचं पारायण केलं तर तुमची मनोकामना, जी इच्छित मनोकामना आहे ती भोलेनाथ पूर्ण करतील. तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.